आज गणपती विसर्जन असल्यामुळे गेल्या गेल्या महिन्यात शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये आम्ही मांडलं होतं की हायवेचा येणारा मार्ग गणपती विसर्जनाला आगमनला सुरक्षित करावं, परंतु आताही कुणी आत्ता आजचे जे विसर्जन आहे तरी कुणी काम केलेलं नाही. काल सन्मान्य डी वाय पी मॅडमला सांगितलं, मॅडमनी पी आय साहेबांना सांगितलं, पी आय साहेब आम्ही जाऊन आलो, त्यांना काढून घ्यायला लावलं, कुणीही काढलं नाही. अनेक वाहनं तिथं तातडीने थांबली होती, त्यांना मी डीमार्ट ते कोल्हापूर नाका गणपती विसर्जनासाठी मार्ग मोकळा केला. अक्षरशः हातातनं मीच सगळं काढून तिथनं घेतलं, कुठलंही यंत्रणं काम केलं नाही. फक्त एकच पोलीस खात्यानं चांगलं काम करून मिटिंगा घेऊन संबंधित विभागला, न- कराड नगरपालिका असू दे, मलकापूर नगर, काल खड्डे पडले सिग्नलवर, म्हणजे इतकं यांचा जाहीर निषेध कुणाचा, मलकापूर नगरपालिका आहे, तसेच कराड नगरपालिका आहे, यांनी प्रशा इले इलेक्ट्रिक विभाग यांनी कुणीही काम केलेलं नाही. फक्त मिटिंगमध्ये याच शांतते कमिटी कलेक्टर साहेबांच्या आणि एस पी साहेबांच्या पुढे करून घेतो आणि ती घेतो, एवढं कराडकरांना आश्वासन देऊन म्हणून आज मी तो हायवे मोकळा करून आलोय. आणि ह्या प- प्रशासनचा पोलीस यंत्रणा सोडून त्यांचा जाहीर निषेध करतो का तर यांनी पूर्ण दुर्लक्ष केलंय. अरे आज आमचा हिंदूचा कार्यक्रम आहे, गणपती विसर्जन आहे ती, आणि तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, सुविधा दिलेली नाही ती, कुठलीही सुविधा नाही, तुम्ही हायवेवरून येताय, खड्डे भरलेले नाही, अशा पद्धतीने तुम्ही काम करताय का? प्रशासन इथं अपशेष झालंय, पीडब्ल्यू अपशेष झालंय, अदानीचं कार्यालय, आमचा जीव किती एकशे बारा लोकांचा जीव गेला तरी तुम्ही जागा झाला नाही. तुमचा जाहीर निषेध केला तेवढा कमीच आहे. आणि आजही मी सग- गणेश वि- विसर्जनच्या दिवशी पण तुम्ही आज काम केलेलं नाही म्हणून तुमचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, किती मंडळाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन आज त्या मार्ग, तुम्ही जे मार्ग केलेला आहे त्या मार्गावरून किती गणेश मूर्तीचं विसर्जन होणार आहे?
माल आगाशिवनगर, नांदलापूर, कोयना वसाहत आणि मलकापूर शहरातले किंबहुना साठ ते पासष्ट मंडळ आहे ती छोटी मोठी करून घरगुती धरून ती या त्या मार्गावरून जर वाहतूक कोंडी ॲम्ब्युलन्स अडकणार, सर्व्हिस रस्त्यावर जर पॅक झालं तर जाणार कुठनं? हे तर कसं आहे, ज्यावेळेला मूर्ती आग- विसर्जनसाठी ते सर्व मुलं नाचत येतात, काय कोण त्यांच्या उत्सवात असतात, मग त्या उत्सवाला ढकलायचं का पुढं? म्हणजे प्रशासन म्हणून काय काम करताय? फक्त यंत्रणा पोलिसांनीच काम करायचं का? ती अत्यंत चुकीचं आहे.
तुम्ही गणेश मंडळांना काय आव्हान करणार आहे त्या भागात?
गणेश मंडळांना मी सगळ्यांनी आव्हान करतो की आपण जो खुला रस्ता केलेला आहे मी सर्व्हिस रस्त्याला मोठा लागून
कोणत्या ठिकाणापासून कुठंपर्यंत खुला केला?
डीमार्ट पासून डीमार्ट पासून ते कोल्हापूर नाक्यावर याला खुला मार्ग केलेला आहे. कुणी सर्व्हिस रस्त्याच्या आत एक्सप्रेसवर आला तर तुम्हाला सुंदर आणि खड्डामुक्त खड्डामुक्त त्या रस्ता मोकळा केलेला आहे. सर्व्हिस रस्त्यावाले तर खड्डे मोठे आहेत, त्यांनी भरलेले नाहीत, त्यामुळे ही केलेलं आहे.
धन्यवाद.